आई.
ए, दे इकडं कडे.
आयो.
हा.
अरे लय बोट दुखायला ने, सुजलाय हात.
त्याला प्रे मारायचंच ना.
अय पित्रम.
त्या प्रे मारायचं पित्रम म्हणा.
तेल आणून चोळ बरं हात एवढा. लय भलं होईन तू, चांगली बायको भेटून तुला.
मला काय गरज नाही बायकोची.
जाऊ नको बघा फिरत्या फिरत्या.
नाही का? त्या भाकरी किती झाल्यात मग?
गेला का नाही?
भाकरी किती झाल्यात मग?
तिळाच्या भाकरी.
टाक, मसाला ठेवूया.
तिळाच्या भाकरी.
हा, बघ ना काय दिसायला लागल्यात तिळाच्या भाकरी.
नाही, ब्रेड काय याला?
ब्रेड कशाला असते? काय ते हे आण ग, बघून आण मला ते. तिथं हे होतं ना, ढकन होतं ना ते. टाक टाक लवकर आण, ढकन रिकामं करून.
मला पाणी दे रे पोरी.
दोन्ही बघून खरकट येतं.
काय ना, सकाळचं त्यातलं भात आणि ते टाकून दिलं नव्हतं.
आल्यावर कुठे भांडे घासले बघ?
नाही ना.
भांडे घासले नाही तर?
सकाळीच घासली होती मी.
त्याच्यावर भांडे घासले नाही आता बघू ना.
नाही गंमत.
डबा आणि तेच माहिती होतं, मी डबा घेतला आणि तिथं घासला मला.
नुसता डबा घासलास?
डबा आणि प्लेट आणि ते बघून.
बरं, मला पाणी दे ना गिलासात. थांबे तर दे दे.
धर, तुला पाणी देते.
नका, ते घाण घाण गिलास आहे ते.
काही घाण नाही, धर मी पाणी पिले ह्याने, धर.
नका मला. देव, किती घाण आहे मला.
काय नाही, आणा बरं ते बघून आणा लवकर बघून ये. काय अवघड आहे बाई, का व्हायचं स्वयंपाकाचं असं म्हणल्यावर तर चालली वाटा नाही. मला वाटलं दिदी दिदीच्या अंगात कसला ड्रेस आहे का, गुलाबी कसला आहे?
शर्ट आहे.
दीदी खूप किती झाली तुझ्या बाहेर नाही निघत. काय पुरी शेंगदाणे आधी ते.
आई, मटणामध्ये शेंगदाणे काय आहे?
सकाळच्याला खायला करायचंय दुसरं मटणामध्ये शेंगदाणे.
अरे, आधी मटण शिजू घाला नाही, हे मटण कवात येऊन पडलंय.
आहे तिकडं ते घासायचे पडले तिकडे, ते सगळेच न्या ना भांडे, सगळेच भांडे न्या जा आणि ते पुन्हा मग ते तेवढं घासायचं, जेवढं पाहिजे तेवढंच घासायचं आणि पुन्हा बाकीचं घासायचं. दिदे, शेंगदाणे आण चल. मी म्हणते तिकडेच गेले, तुला भाकरी माप मला इकडे गेलीस होय तू बाहेर. कालच्या भाकरी दिदीच्या केलेल्या.
भाकरी का ते रेपटी रे.
काय दिदी भाकरी कधी केल्या, काय सोंगा, अशा भाकरी असतात होय? हा, रानात अशा तर फुटले नसते माहिती का?
मला काय म्हणलीस तू पाय का ना?
मला वाटलं तूच तिकडे गेलीस काय की ग. त्या भाकरी माप किती झाल्या भाकरी बघ बरं, किती भाकरी थापल्या. आणि इकडे मी हा मारते आणि इकडे चल. अण्णा इकडे चल लवकर.
अरे पण छप्पा कसा बसला?
स्वयंपाकाची गडबड असते, संध्याकाळी खाऊन पिऊन चटकुनी पडायचं माणसाला.
आणि काल किती वाजले होते मला?
तुला किती बी वाजते ना म्हणून आम्हाला बी वाजवत तसेच.
इथं हे असं का?
धर लवकर.
बस की ऐ, तिकडे कुठं ऐ, तिकडे कुठं, तिकडे कुठं?
धर लाव मग भाकरी आता टाकणे हाताने मग चांगलं नाही.
वाव.
जिथं दुखायला तिथं नाही.
काय नाकात दुखायला होतं का तुया?
गाडी येतो नका मानव, थांबा जरा.
इकडे तिकडे जातात ना मालक. अय! इकडे या, इकडे या, आंघोळ करून घ्या आधी.
आई मग हातावर मारू इथं असं.
शेंगदाण्याची चटणी आहे का?
नाही, आग उठ नाही पण.
आता काहीच नाही उठत.
हे हात लावा.
आग तुला हात बी नाही उठत ते पुन्हा. उद्या लय लांब पडाय रे आई.
हा.
उद्या लय लांब पडाय.
कुठं शिकायचं रे?
आई बशी.
लक्ष्मी आहे तुझी?
हम्म.
मग काय एकला तू नवीन आहेस, एकला आहे की.
हा,
पुन्हा एकला जायचं गाड्या झोपून.
एकला काय नाही. अरे बाबा, अरे लाकडं असतं द्या ना मला पलीकडे बाबा.
आता बारका सारखं तर लाकूड नाही बघ. अरे ढिपली नंबर एक आहे ना वाटतं.
अरे द्या ना मग.
अरे मग ते ढिपली घे रे दोन त्या.
त्या पलीकडून एक अलीकडून एक पडलेली आहे. हो, कमराचा तर माझ्या भुगा झाला ग माय. इकडं बघ.
20 आणि 20.
तर तिथंच लागली बघ मापायला. 120 आणि 20 म्हणे. किती म्हणली रे ती भाकरी?
20.
120 भाकरी मला सकाळ उजडन ना मला.
19 आणि 20.
19 म्हणलीस होय? मला वाटलं 120 आणि 20.
काऊन बरं?
दीड दीड टाक म्हणलंय ग तुला.
मम्मी मम्मी काऊन बाबा मी घरी येते म्हणून आता रागी काय मला पैसे पैसे फेडून मी जात असते गावात.
हा, रोजच मटण खायचं म्हणल्यावर कसं रे खर्चाय पैसे टाकायचे तुला,
पावाला
हा.
भाकरी बी खायचे, पावाला पैसे का म्हणतोस करायला ते यंदा लयच खर्च करायला बरं का.
पैसे खर्च गेल्या वर्षी पेक्षा जास्त यंदा पावाला चालले. मी तुम्हीच करा आणि मी काय करू?
पाव क्लिअर बंद करायचे उद्या चहा घ्यायचा नाही कोणीच, चहा प्यायचा नाही कोणीच बरं का.
काय बोलायलीस तू मग चहा प्यायचा नाही?
नाही प्यायचं चहा.
मग तुला रोज मटण आणावं लागेल 3 वार सोडून.
हो, रोज मटण आणते पण पाव खाऊ नका.
बरं हा ठरला जबानीला पक्की.
हो ठरलं. हो,
आई म्हणली बुधवार पस्तरच आणायचं मग.
काय गुरुवार गेला की लगेच शुक्रवार, शुक्रवार शनिवार गेला की लगेच रविवार, रविवार गेला की लगेच मंगळवार, बुधवार लगेच शुक्रवार.
रोज चारते मटण पण तुम्ही हे खाऊ नका.
सोमवारी खात
आता उद्या 80 रुपये एंट्री ठरली.
80 का 80 80 दोन्ही 80.
कोणची जरा शिकली होतीस टॅक्सीनं भाकरी दुरडी लावली बक्षी आणि झाकून ठेवा आता त्याला.
त्या हाताने केला.
हां,
अरे काय करू मग, इकडला दुखायला लागलाय. अरे दोन्ही बी दुखायलेत.
त्यात हळद आहे का बघा, आहे का हळद आणून?
हा वहिनी
ते बाहेर नाही टाकायचं, हे मदत टाकायचं नेऊन गॅसवर.
काय त्यात हळद आहे असेल का?
हे कशात असं ना कुठे जाईन?
करपले कशा नाही.
नाही करपत. लेकरं कुठं गाडी घेऊन हिंडायले तर?
हे काय गाडी इथं आहे?
ते टाकायची तरी एव्हा गाडी तसलं नाही ठोका ठोकी ते हं अंगावर पाणी काय?
काय टाकायची?
पिळे.
हा.
पिळे. पिळे घालायचे का नाही?
त्यांना बोलावं लागलं की येईल का बघ ना तिथे.
भाऊ.
पुरीनं मला रात्री सांगायचं तरी लसूण नाही म्हणून. मला गेले त्या अंकलीला आणला रस्ता होई नाही.
अरे दाजी, ते मागं स्टिकर लावलेलं लाल, तीच गाडी का हो का?
ध्यानातच नाही म्हणतात बाबा तुम्ही.
तिला नंबर काय टाकला? तिला नंबर?
तिला 157 नंबर आहे आता.
90 नंबरची गाडी होती ना.
किती वाजले रे?
हे काय नाही होत.
आहे पोरा.
हां.
किती वाजले?
वाजले बघ किती.
वाजले का बघ बरं.
वाजले वाजले.
I I I, लय बारका दरवाजा पाडा.
काय झालं?
भाजी दिसला ना.
लागायला लागली.
7:22.
7 वाजून 22 मिनिटं झाली.
हो.
धर बघ का ती.
हळद आहे का? नाही. मला असं वाटलं होतं यातली हळद संपली.
अगं लय मोठी हळद आहे, पुढं आणलाय मोठा. धर धर, याला ठेव, वापरून काढा म्हणजे पटकन येतं भाजी बनवायला. तर ही भाजी बनवते डाळ आणि एखादी दुसरी डाळ त्याला ठेव, चुचका मारून वर ठेव, डाळ करते पुन्हा. आता भाजले का बघ की. काय जांभळा देवा.
मी शेंगदाणे खात बी नाही कधी.
अरे पाणी टाकलंय कर ना. उद्या किती वाजता? 4 वाजता निघायचं काय तू?
हो, 4:30ला म्हण नका, लय उशीर होईल, 4ला चला.
हा. आता हे मग आता दाखवलेला व्हिडिओ काढून आलेला तो आधी आहे.
आई, माझ्याकडे बघा.
तो पुन्हा तोडायचा आपल्याला पुन्हा.
आई,
आणि उद्या कोणता तोडायचा मग?
उद्या नंबर एक लागन.
आव बाय,
आई, माझ्याकडे बघा ना एकदा. इतकी डाळ
दुसऱ्या डाळे आहेत ना लय मोठ्या, दुसऱ्या डाळे आहेत ना लय मोठ्या.
मटकीची डाळ आणू का मटकी? तुरीची एक आहे, मसुराची संपली.
हा, मटकीची आण, मटकीची आण.
मग तिला डाळी कळतच राव, मला अजून डाळ कळत नाही.
तुला मग मस्त हेच करायचं ना, लहानपणी चट दावला डाळी गिळी चट कळत होत्या.
मला पिवळीन, पांढरीन, तांबडीन, डबल फुटाण्याची ती तशी डाळी कळत होत्या मला आणि अजून बी तशाच कळायचे मला. ती मसूरन मसूर चवळीची आणि पुन्हा ती अजून काय म्हणते ते?
आई, सोयाबीन दे.
करायची सोयाबीनची भाजी
ओय कारण राव कवापासून केली नाही. जरा भातामध्ये बी सोयाबीन टाका.
मला नाही आवडत.
पातळ करायची का?
पातळच करा.
पातळ कर.
मला सोयाबीन आवडत नाही.
कसलीच घट केल्यावर घट पातळ कसलीच आवडत नाही.
मला खाऊच वाट खाऊच वाटत नाही.
काय होतं या?
काय होत नाही, आवडतच नाही, खाऊच वाटत.
ती चावतच नाही.
चावते पण खाऊ वाटत नाही.
पद्धतीच वाढल्या आणि काय वागायला.
हे वाजले का बघणार दिसाना
मला कांदा, शिमला
अरे मला कसं कळन रे?
अंधार पडलाय.
मिरची, पुन्हा
तुला माहिती ना मी कधी.
चिकन आवडत नाही.
बरं, एक काम कर ना.
काय?
तेवढं आपलं पाणी टाकून कपडे काढ ना.
पाणी गार होऊन गेलं, गरम होऊन
जा ते ईसान.
मस्त मरणाचं आहे, मरणाचं गरम आहे. दुपन दुपन निघायला लागलं त्यात, मरणाचं गरम आहे. जा.
लगेच.
बरं जा पण आणि टी शर्ट.
गुलाबी टी शर्ट ते भरायचं भर. होय, ते शर्ट नका घेऊ भरायला, दुसरा आहे.
इकडं बघ, हे आहे का भाकरी पहिल्या दुरडीमध्ये नेऊन ठेव.
पहिलं मी सांगितलंय ते कर.
पहिलं मी सांगितलेलं कर.
बरं हां, तिथं जा.
दोघांचा मी करते संकट, फक्त हे कोणत्या दुर्गीत टाकायचं?
दुरडीत नाही, तिथं टोपला आहे, पसरून टाकत टाकते वरी ती पसरून टाकते मग तुकडे आवडीला खायला होत्या ना. आवडी तरी खाईन ना शिळ्या भाकरी. दिदीला आता कवाच भाकरी करा बसवायचं नाही. भाकरी करायची नुसतं रिपट्यावानी गवऱ्या थापल्यावानी.
पेंडी वरडी घे, भर पुन्हा खाली येते.
सोन्यासारख्या भाकरी करायच्या सोडून दुसरं
आई,
आव.
काय काय आणून द्यायचं तुम्हाला आता?
मला तू पहिले पाणी टाक मला, मी उठणार आहे आता इथून.
हा, मग तुम्ही आणि तुम्ही सांगा.
पिठाचा डबा न्यायचा बाय बाय.
तर महत्वाचं काम चालू आहे तुम्हाला माहिती नाही का? पुन्हा हे असं व्हायलंय मला कसं.
उकळून ठेवून. इतक्या लवकर झोप येईल का तुला? इतक्या लवकर? आणि स्वयंपाक करायला लावला बसवला असतं.
मग तर लय लवकर नसते आली.
आणि पकडा चल. मी स्वयंपाक करायला लागली म्हणून तुला झोप येईल म्हणून.
पकड आणि आणि काय पकड आणि
आधी पकड आण आणि कसं बघा येईल पुन्हा.
मला औषध टाकायचं हो नाकात.
बरं, आधी पकड आणून दे.
हा, पुन्हा.
आता काय करा, डबा घेऊन जा आणि पकड आण.
आणि पुन्हा
उकळी टोंबे बी आण.
आई, पकड बाहेर.
उकळे ठोंबे बियान.
काय ठोंब्या कुठं ठेवलाय तुम्ही? काय?
काय बैल कसे नंबर तर पप्पा काम वध वध करून गेले तर.
पकडा ना, पकडा ना. असले करपाली शेंगदाण्याची चटणी करून खाऊ घालीन बघा मी.
हा, पकड आहे ठोंब्या.
पप्पा काम वध वध करून गेले नाही तर बघ.
आय मालक, त्या सांगितल्याला कळतच नाही.
काय कळत नाही आणि काय पद्धती लावल्यात वा.
टमाटा आहे का ग? आण.
उद्या 265 म्हणले होतं अंगालाच काटा आता यायला.
लईच मोठा नाही का?
लय बते ना आपल्या इकडून आपल्याच गाडीवान तोडत येत.
आपल्या इकडून आपल्या गाडी कोणची?
जादवरची इकडले आहेत.
आव नाही का? ते धरान ते धरान, जे सापडून ते घाला म्हणलं.
यावं लागत नसते.
ते राहू दे, भाईला फाटलेलं काय नाही.
हेच आहे.
हो, तिथंच काय नाही. आणि आंड्रेल ती पॅन्ट टी शर्ट नको टाकू.
इथून घेऊन जा. अहो, या कोरे घाला ना पुन्हा.
ना ग, बनेल टाकता यावेळी.
तिथं आहे बहिणी.
हा, भय बनेल तिथं जाणून टाक.
आणि इथले कपडे घेऊन जा.
हो दादा, पाणी कोण टाकणार आहे मी?
आता जमणारच नाही तुम्हाला.
पाणी कोण टाकणार आहे मी?
नाही हो, मला वाटलं घेऊन जाताना काय की इथले आलाच वाचले.
बरं, उरक ना, उरक ना, मग कस तरी व्हायला रे मला.
कसं तरी कसं आहे दोन.
बरं का तांबडी चटणी आहे, चटणी आहे. धर का हे तांबडी चटणी आहे.
हा.
तांबडी चटणी आहे.
कशी सेवा आपली नाद करते काय, यायला लागतंय. कारखाना शिवशक्ती टॉपचा विषय.
बायको रागवल्यावरच बायको नसती. आपल्या मनाने बी आपण बी काम करावं लागत असते.
मग
बायकोलाच काम सांगायचं नसतंय.
मग मनानं करीत नाही काय?
हा, काय मनाने सांगते?
मनानं सांगतोय की तिला का मग?
आपल्या मनाने करावं लागत आहे.
बघ आता पप्पा तुला काम सांगत नाहीत, पप्पा तुला काम सांगत नाहीत.
बायकोला सांगायचे.
बघ पप्पाच्या हालत.
मनानं कोण काम करते रे?
कोण करतंय मनानं काम?
मनाने काम करीत नाही मालक.
सांग काम हाताला गायबाने सगळे.
होय होय, तुम्ही मनाने काम करीत नाही.
हा, मी मनानंच काम करतो.
त्यांच्या आलं कशी बाजू बदली ती मग.
मग ना तुला सांगितलं मला दोरी घ्यायची, चालू दोरी.
अरे पार्टी कुणाची बाय हा तुला कळायलंय का?
चला.
हम्म?
काय चला आणि आणरेल
नेऊन आंघोळ घाल त्याला.
एकच लक्ष.
त्याला नेऊन आंघोळ घालतीस का?
हा?
धरून
नेऊन आंघोळ घालतीस त्याला?
आंघोळ नाही, तिथं
हा?
दोनच तीनच मिनिटात
नेऊन द्यावं लागतात कपडे.
हा?
धरायचं.
कुठं?
तिथं नाणी.
तिथं नेऊन.
हा, नाणीत देऊन देऊन जुनू नाणीत देऊन द्यावं लागत. असल्या वरडत येतं, हे तर सोडून जात आणि पुन्हा म्हणतात आदित्य ओ.
छैया छैया.
आय म्हणलं तरी काय म्हणत नाही, पुन्हा चिडत येत.
तू हे लग्न केलंय का? तसं ती दिदी सुखी आहे बघ.
काय?
आहे का नाही का दिदी?
हम्म.
लग्न केलं असं तू सुखी आहेस ना?
कोण म्हणेन?
तुला का मागत आता कपडे?
हा महागत नाहीत म्हणा. संगीत त्यांचं झालं काय लग्न?
संगीत ते मागत,
भयाचं झालंय. संगीत फिरते आहे, पप्पा बी मलाच मागते
बघा
संगीत मागत आहे.
हे
ना.
फक्त कशी घेऊन चालली म्हणून.
बाबा लग्न झालं असंच हिंडावं लाग ना.
मी नाही बाई हिंडत या बाप्पाच्या मागे कवा.
पप्पा मलाच मागतात कपडे. दिदूबाई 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 दिदूबाई.
काय नाही इकडे बघ की. तू जन्माच्या आधी कोण होत?
तू मग हाताने घेऊन घालतात ते.
मी देतच नव्हते, मला मागतच नव्हते ते. माझीच त्यांना लाज वाटत होती
आय?
कपडे मागायला लागले की.
आणि काय काय करायचंय?
हा?
अनु काय काय करायचंय? तुझी उंची केवढी, तू बोलतोस केवढा.
हाण त्याला हाण.
हा तू बघ बघ.
हे काळ्या.
आता बघ किती मोठा झाला.
हे. अरे काय जाळा दिसा ना.
दे इकडे ते तांबे दे.
चांगलं असेल का पाणी?
हा, तू तुला माहिती आहे, आज घरी बसून ना काय केलं?
काय केलं?
सोन्याला मारलं.
सोन्याला मारलंय?
हा.
होय की तुझे?
मग कोणाला मानू?
गद्दार, खरं बोल.
खरंच की मग मारलंय मारलंय.
बघ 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 की गरीब लेकराला मारित या.
मग तो गरीबाच्या लेकराला मारलं तसं काय?
आय आता ही गरीब आहे काय?
हा.
कोण आहे मग?
ही ही.
तिला ह्याचा बी आहे ते.
आधाराच.
नाही नाही, का का तू नाही.
डोंगरातलं.
डोंगरातलं नाहीच, तो गंगतडीच आहे.
बरं बाबा, गंगतडीतलं. गप नाही दद्या.
बाबा.
आई,
हा.
कसं वाटतं एकट्या एकट्यानं भाजी कराय?
बायकोला माझ्या भाकरी करू करून मारून टाकतात ते.
अयो, आणि काल मी 12 वाजेपर्यंत एकट्याने केलं तेव्हा काय?
बलमा काय गावरे थापले आणि भाकरी केल्या कोणीतरी खाल्ली का?
12 वाजता.
बलमा दीर लसूण का?
बलवान खाल्ले असतील, बलमाला द्यायचे ना.
बघू.